महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर अलीकडच्या काळात चर्चेत आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेल्या विधानामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्याविरुद्ध तीव्र संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर त्यांचं बुधवारचं विधिमंडळातलं वक्तव्य ऐकल्यानंतर एवढा निर्लज्जपणा आणि मस्ती कुठून आणि कशी येते असा प्रश्न निर्माण झाल्यावाचून राहत नाही. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. म्हणजे बबनराव लोणीकरांचं वक्तव्य आपल्याला माहिती आहे. ते काय म्हटले होते? ते कुचळवट्यावर बसलेले 5-6 कार्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आमच्या सरकारनं दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या अंगातलं बूट चप्पल आमच्यामुळं, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं. अरे आमचंच घेता आणि आम्हालाच बोलता. तर बबनराव लोणीकर यांनी वक्तव्य केले ते असं, म्हणजे ते जे आणि ज्या शब्दात बोलले आहेत त्याचा जसाच्या तसा व्हिडिओ उपलब्ध आहे.
अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते 5-6 काटे 10 काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातला बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच अंगावर करतो.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रातून त्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त झाला. ठिकठिकाणी आंदोलनं झाली, त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलनं करण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavees यांनीही त्याची दखल घेतली आणि बबनराव लोणीकर यांना समज देणार असल्याचं सांगितलं. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी या प्रकरणाचे पडसाद विधानसभेत उमटले. प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी हा विषय उपस्थित केला. कृषी मंत्री आणि इतर सदस्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या विरोधात वारंवार वक्तव्य केले जातात, शेतकऱ्यांचा अपमान केला जातोय, मुख्यमंत्र्यांनी याबाबत माफी मागितली पाहिजे असा आग्रह नाना पटोले यांनी धरला.
लोणीकर यांच्या वक्तव्याचा संदर्भ घेऊन म्हणाले, मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप कसा काय असू शकतो, असा संतप्त सवाल नाना पटोले यांनी केला. पटोले यांनी त्यानंतर थेट अध्यक्षांच्या समोर जाऊन घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळं सभागृहात गोंधळ निर्माण झाला. गोंधळ झाल्यामुळं अध्यक्ष Rahul Narvekar यांनी 5 मिनिटांसाठी सभागृह स्थगित केलं.
शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज. हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पुन्हा कामकाज सुरू झाल्यानंतरही आक्रमकपणे विरोधकांनी घोषणाबाजी सुरू ठेवली. Nana पटोले यांनी अध्यक्षांच्या समोर राजदंड उचलण्याचा प्रयत्न केला असा Rahul नार्वेकर यांचा दावा होता. त्यामुळं त्यांना त्यासाठी दिवसभरासाठी निलंबित करण्यात आलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांना सभागृहात बोलूच दिलं जात नाही, उलट शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलल्यावर कारवाई करण्यात येते असा आरोप करीत महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानसभेच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. काँग्रेसचे गटनेते Vijay Wadettiwar म्हणाले, राज्यात आज शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. 12 जिल्ह्यातले शेतकरी या महामार्गाला विरोध करतायत. दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या विरोधात अपमानास्पद बोलतायत. शेतकरी आमच्या पैशावर जगतात अशी उपकाराची भाषा बबनराव लोणीकर करतात, याचे समर्थन सरकार करत आहे का? शेतकऱ्यांच्या विषयावर आम्ही आंदोलन करणार, तुरुंगात टाकले तरी चालेल, पण शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही लढत राहू, अशी आक्रमक भूमिका Vijay Wadettiwar यांनी मांडली.
नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं. कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भुसनावर आहे का? आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती महामार्गाला बलक्यामध्ये 20,000 कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना 1 लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही.
बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या विरुद्ध केलेल्या आक्षेपार्ह विधानाचे पडसाद बुधवारी पुन्हा विधिमंडळात उमटले. महाविकास आघाडीने आक्रमक भूमिका घेत त्यांनी माफी मागण्यासाठी सरकारला धारेवर धरलं. त्यामुळे झालेल्या गदारोळात विधानसभेचं कामकाज दोनदा तहकूब करावं लागलं. लोणीकर यांनी मात्र आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात येत असल्याचं सांगितलं. म्हणजे लोणीकर यांचं जे वक्तव्य शब्दशः समोर आहे त्याबाबतही बबनराव घुमजाव करतात, यावरून त्यांच्या खोटं बोलण्याच्या धाडसाचं कौतुक वाटल्यावाचून राहत नाही.
शेतकऱ्यांची आपण हजार वेळा माफी मागू पण विरोधकांची माफी मागणार नाही, असंही त्यांनी आक्रमकपणे विधिमंडळाच्या सभागृहात सांगितलं. खरं तर इतकं गंभीर वक्तव्य केल्यानंतर आणि इतकी गंभीर चूक केल्यानंतर सुद्धा बबनराव लोणीकर यांचा आक्रमकपणा बघितल्यानंतर हा उन्मत्तपणा कुठून आणि कसा येऊ शकतो असा प्रश्न निर्माण झाल्यावाचून राहत नाही. आपल्याला आठवत असेल, अजितदादा पवार यांनी असंच एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, पण त्या वक्तव्यानंतर अजितदादांनी बाहेर सभागृहाच्या बाहेर असेल किंवा सभागृहात असेल कोणताही आड पडदा न ठेवता जाहीरपणे 3-3 वेळा माफी मागितली होती.
ना पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता?
ह्या माझ्या वक्तव्यामुळे ज्या त्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणे सर्वांची त्या ठिकाणी माफी मागतो.
म्हणजे जर आपल्याकडून एखादं चुकीचं वक्तव्य झालं असेल तर माफी मागण्यात कोणताही कमीपणा नसतो, हे चांगल्या नेत्याला माहिती असतं. पण बबनराव लोणीकर यांच्यासारख्या उर्मट आणि उन्मत्त नेत्याला मात्र माफी मागणं म्हणजे आपण काहीतरी कुणासमोर तरी शरणागती पत्करली असं वाटत असावं. त्यामुळं ते उलट आक्रमकपणे आपण जे बोललोच नाही ते मी बोललो असा आरोप करत असल्याचा त्यांचा दावा आहे आणि विरोधक आपल्या विरोधात राजकारण करतायत असंही ते म्हणतायत. पण लोणीकर जे बोलले ते महाराष्ट्राच्या समोर आहे. लोणीकरांच्या वक्तव्याला महाविकास आघाडीच्या सदस्यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यामुळे संध्याकाळी पुन्हा म्हणजे बुधवारी 10 मिनिटांसाठी कामकाज स्थगित करण्यात आलं. काँग्रेसचे विधिमंडळातले गटनेते Vijay Wadettiwar, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी लोणीकर यांच्यावर कडाडून टीका करून माफीची मागणी केली. महाविकास आघाडीच्या आमदारांनी लोणीकर यांनी माफी मागावी अशी मागणी केली, ती मागणी लावून धरली, त्याबाबत घोषणाबाजी केली. त्यामुळे पुन्हा दुसऱ्यांदा कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. म्हणजे इतकं घाणेरडं बोलल्यानंतर त्याची जराही लाज न वाटता निर्लज्जपणे कांगावा करताना महाराष्ट्रानं लोणीकरांना बघितलं. सत्तेचा माज कुठल्या थरापर्यंत जात असतो आणि सत्ताधारी त्यांचं कसं समर्थन करत असतात हे सुद्धा या निमित्तानं दिसून आलं. एकूण महाराष्ट्र उर्मटपणाच्या आणि सत्तेच्या उन्मत्तपणाच्या बाबतीत अगदी टोकाला पोहोचलाय असं वाटल्या वाचून राहत नाही. धन्यवाद.